Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? अपेक्षा करते खूप छान, मस्त आणि मजेत असणार. तर आजचा vlog असणार आहे haldi kunku स्पेशल. सकाळची मी सगळी कामं आवरून घेते, त्यानंतर हळदी कुंकवाच्या तयारीला लागायचं. हळदी कुंकवाचं टायमिंग मी 6चं दिलेलं आहे. अजून बरीचशी कामं बाकी आहेत, डेकोरेशन करायचं आहे, rangoli काढायची आहे, त्यामुळं बघूया आता कसं कसं काय काय होतंय. व्हिडिओला
सकाळपासूनचा सगळा वेळ घर आवरण्यात गेलाय. तसं तर घर नेहमी स्वच्छच असतं, पण असा काही प्रोग्राम असला की आपण अजून ते छान डेकोरेट करण्याचा प्रयत्न करत असतो. जसं आपल्याला सगळ्यांनाच आवरायला सजायला खूप आवडत असतं, तसंच आपलं घर पण डेकोरेट करायला खूप आवडत असतं. मी पहिला इथं स्वयंपाक करून घेते, कारण मुलींना स्कूल होती आणि स्वयंपाक एकदा झाला की आपण निवांत होतो, निवांत बाकीच्या इतर कामांना वेळ देता येतो. त्यामुळं म्हणलं पहिला आता स्वयंपाक करून घेऊया. खरं तर haldi kunku म्हणजे फक्त एक कार्यक्रम नसतो, त्यामागे खूप मोठी भावना असते. त्या निमित्ताने बायका एकत्र येतात, त्या कार्यक्रमासाठी छान छान सजतात, गप्पा गोष्टी होतात. कारण मुद्दाम तर असं एकत्र येणं होतच नाही, पण या हळदी कुंकवाच्या निमित्तानं मात्र आपण एकत्र येत असतो. आणि जेव्हा आपण छान छान तयार होतो, एकत्र येतो, सगळ्यांशी गप्पा गोष्टी करतो, तेव्हा आपोआपच आपले Happy Hormones increase होतात. तुम्ही पण हा अनुभव घेतलाच असेल, तुम्हाला पण हा अनुभव आला असेल तर नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आपण अशा ठिकाणी जाऊन आल्यावर आपोआपच ग्लो येतो चेहऱ्यावरती, माइंड एकदम फ्रेश राहतं, उगाचच हॅपी हॅपी फील होतं. तुम्ही पण असा अनुभव घेतलाच असेल. इथं कोथिंबीर वडी करायला घेतलेली आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून चिरून घेतली, बारीक चिरून घेतलेली आहे. कोथिंबीर चिरल्यानंतर कधीच धुवायची नाही, चिरायच्या आधी पहिला धुवून घ्यायची आणि परत चिरायची. त्यानंतर त्यामध्ये बेसन पीठ घालून घेतलेलं आहे आणि कुरकुरीतपणासाठी थोडंसं तांदळाचं पीठ घातले, त्यानंतर मीठ घातले आणि आता यामध्ये थोडासा हिंग, थोडीशी हळद, धने जिरे पावडर यामध्ये घालून घेतलेली आहे. कोथिंबीर वडी सगळ्यांनाच खूप आवडते आणि आता ही वडी मी तळून करणार आहे, त्यामुळं तळलेली वडी तर सगळ्यांनाच खूप आवडते. आता यामध्ये आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरची याची बारीक पेस्ट करून घेतलेली आहे आणि ती यामध्ये मी घालून घेते. आता कोथिंबीर यामध्ये मी जास्त घातलेली आहे, त्यामुळं हे जरा जास्तच वापरते. बारीक करून अशी कोथिंबीर घातली की टेस्ट अजून छान लागते. तुम्ही असं करत नसाल तर नक्की एकदा करून बघा. आणि छान आता हे मिक्स करून घेणार आहे. आता याला पाण्याची जास्त गरज नाही, लागलं तर थोडंसंच, अगदी थोडंसं पाणी घालायचं आणि छान असं मळून घ्यायचं. मळून घेऊन त्याचे असे लांबट रोल करून घ्यायचे आणि ते स्टीम करायला ठेवायचे. 15 ते 20 मिनिटात छान वाफवून निघतात, स्टीम होतं आणि त्यानंतर ते कट करून त्याला आयत्या वेळी तळून घ्यायचं. खूप छान टेस्ट लागते, एकदा नक्की करून बघा. आता मी इथं कोथिंबीर वडी तळून घेतलेला आणि तो व्हिडिओ नेमका माझ्याकडून मिस झाला.
तर असो, आता मी डेकोरेशनच्या तयारीला लागले. स्वयंपाक वगैरे झाला आणि त्यानंतर जेवणं वगैरे झाली, सगळं तिथलं आवरून घेतलं आणि इकडं मी डेकोरेशन करायला घेतलेलं आहे. तुम्ही कधी नोटीस केलं आहे का, सगळ्या जणी हळदी कुंकवाच्या निमित्ताने एकत्र आल्या की आपोआपच मन आपलं हलकं होत असतं, हसणं वाढतं आणि एक वेगळीच पॉझिटिव्ह एनर्जी घरात पसरत असते. haldi kunku असलं की घरात एक वेगळीच लगबग, स्वयंपाक, तयारी, सजावट या सगळ्यामुळे थकवा येत असतो, पण मन मात्र खुश असतं, कारण आपल्याला माहिती असतं की आज सगळ्या आपल्या मैत्रिणी येणार आहेत. आणि या सध्याच्या धक्काधक्कीच्या जीवनात हलके फुलके असे क्षण तर हवेतच ना. सगळं काही बऱ्यापैकी बदललंय, पण हळदी कुंकूची परंपरा मात्र तीच आहे. जरी सजावट बदलली, भेटवस्तू बदलल्या, पण परंपरा मात्र तीच आहे. haldi kunku म्हणजे स्पर्धा नाही, दिखावा पण नाही, तर तो आहे आपुलकीने दिलेला सन्मान, एका स्त्रीने दुसऱ्या स्त्रीला दिलेला सन्मान. जेव्हा एखादी स्त्री दुसऱ्या स्त्रीला haldi kunku लावते तेव्हा ती नुसतं कपाळ नाही तर मन उजळवत असते. हळद म्हणजे आरोग्य आणि कुंकू म्हणजे सौभाग्य, आणि हे दोन्ही मिळून स्त्रीच्या आयुष्यातील सकारात्मक ऊर्जेचं प्रतीक आहे. आणि haldi kunku लावताना भेटीपेक्षा भावना महत्त्वाची असते. आता मी डेकोरेशन करून घेते. सगळीकडे मी पतंगाचं डेकोरेशन केलेलं आहे. थोडंफार असं डेकोरेशन वगैरे केलं की आपल्याला पण खूप छान वाटत असतं. आपल्या घरामध्ये थोडाफार बदल होत असतो आणि तो बघायला आपल्याला खूप छान वाटत असतं. थोडंसं असं डेकोरेशन मी करून घेते. डेकोरेशन झाल्यानंतर मी मसाले दूध करायला घेतलं होतं, कारण येणाऱ्या बायकांना मसाले दूध द्यायचं होतं आणि ते करून घेतलं. पण माझ्याकडून ती क्लिप मिस झाली, कारण आजच्या दिवशी म्हणजे हळदी कुंकवाच्या दिवशी एवढी घाई होते, एवढी गडबड होते आणि त्यामध्ये व्हिडिओ करणं म्हणजे खूप मोठा टास्क असतो. जिथं अर्ध्या तासाचं काम असतं तिथं एक तास कसा निघून जातो ते कळतच नाही कॅमेरा सेट करण्यात. त्यामुळं थोडेफारच व्हिडिओ मी घेतलेले आहेत, जास्त काही घेतलेले नाही आहेत. आणि आजचा कार्यक्रमाचा दिवस असा असतो ना की दिवससुद्धा कमी पडतो याला. जेवढं करावं तेवढं कमीच वाटतं. आपण हे पण करूया, ते पण करूया, सगळंच करावं असं वाटत असतं, पण वेळेअभावी सगळं काही होत नसतं. मी छान अशी दारात रांगोळी काढून घेतली आणि त्यानंतर पहिले तयार झाले. थोडंफार डेकोरेशन बाकी होतं, ते तयार होऊन परत डेकोरेशन करून घेतलं आणि त्यानंतर बायका यायला सुरुवात झाली. जसजसं बायका येऊ लागल्या तसतसं घरात आवाज वाढायला लागला, हसणं वाढायला लागलं आणि तणाव हळूहळू कमी होऊ लागला. कोणी साडीची तारीफ करत होतं, कोणी बांगड्यांची, तर कोणी म्हणत होतं की आज खूप छान दिसतेस. हे छोटे छोटे कॉम्प्लिमेंट्स आपल्या मनाला आनंदित करत असतात. खरं सांगायचं तर haldi kunku म्हणजे थेरपीच आहे. हसणं, आपुलकी म्हणजे स्ट्रेस रिलीज करतं. म्हणूनच सगळ्या जणी एकत्र आल्या की मन आपोआपच आनंदी होतं. हळदी कुंकवाच्या गप्पांमध्ये कुणाचं दुःख हलकं होतं, कुणाचं मन मोकळं होतं, कुणी जुन्या आठवणी सांगतं, कुणी आजची रियालिटी. पण त्या सगळ्यात एक कॉमन गोष्ट असते, आपण एकटे नाही आहोत याची जाणीव आपल्याला होत असते. बायका छान नटून थटून येतात, ते फक्त दिखावा नाही तर तो स्वतःसाठी काढलेला वेळ असतो, स्वतःला जपण्याचा, स्वतःवर प्रेम करण्याचा. आणि म्हणूनच हळदी कुंकवाच्या दिवशी बायका आतून ग्लो करत असतात. haldi kunku म्हणजे फक्त haldi kunku नाही, ती एक फिलिंग आहे जिथे आनंद वाटला जातो, हसू शेअर केलं जातं आणि Happy Hormones आपोआपच increase होतात.
चला आता haldi kunku आपलं झालेलं आहे आणि डेकोरेशन मी दाखवलंच नाही आहे कसं झालंय काय झालंय ते. डेकोरेशन एकदा तुम्हाला दाखवते.
तुम्हाला आजचा हा haldi kunku स्पेशल व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तुम्हाला आजची rangoli कशी वाटली, त्याचबरोबर डेकोरेशन कसं वाटलं आणि ह्या व्हिडिओमधलं तुम्हाला सगळ्यात जास्त काय आवडलं मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि असेच real-life vlogs तुम्हाला आवडत असतील तर एक लाईक नक्की करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका छान इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश रहा, आनंदी रहा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.